नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या आपुलकीच्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. असंच ऐकत राहा आणि छान छान पुस्तकं वाचत राहा. श्रोते हो, काही लेखकांना वाचकांचा उदंड प्रतिसाद लाभतो. त्यापैकीच एक आहेत प्राध्यापक प्रवीणदवणे सर. मराठीचे अध्यापक, कवी, गीतकार, त्याचबरोबर कथा, कादंबरी, नाटक अशा विविध लेखन प्रकारात अगदी दिलखुलासपणे लेखन करणारे प्रवीणदवणे सर. त्यांनी मुलांसाठी खूप छान छान कथासंग्रह लिहिलेत आणि त्यातलाच एक छान कथासंग्रह आहे सलामसारंग आणि त्यातली एक सुंदरशी कथा आहे चतकोर पोळीची कहाणी. मुख्याध्यापिका थोरात मॅडमच्या केबिनचा दरवाजा हलकेच उघडला आणि एक भारदस्त स्वर त्यांच्या कानी आला, आत येऊ शकतो का मॅडम? खरं तर थोरात मॅडम अनेक कामांच्या व्यग्रतेत होत्या, पण समोरच्या प्रश्नाने त्याने चमकून पाहिलं आणि त्या क्षणभर काही न सुचून पाहतच राहिल्या. सैनिकी वेशात डाव्या बाजूला पदकांचे तोरण लावलेली निधडी छाती विनम्रतेने झुकून उभी होती. साक्षात सन्मान पदके मिरवणारा एक उमदा तरुण सैनिक त्यांची परवानगी मागत होता. त्याही मानवंदनेच्या लीनतेने उठून उभ्या राहत म्हणाल्या, या ना या, बसा ना. मॅडम, ओळखलं का? थोरात मॅडमनी नीट निरखलं, पण त्यांच्या ध्यानात नाही आलं. मॅडम, मी नीरज पवार. त्याच्याकडे बघतच थोरात मॅडमनी स्मरणशक्तीला ताण दिला. ठीक आहे, मीच सांगतो. मॅडम, चतकोर पोळीच्या तुमच्या प्रयोगामुळे आज मी उभा आहे. भारत पाक सीमेवर डोळ्यात तेल घालून या देशाचं रक्षण करतोय. ही वीर पदकं मी तुम्हाला समर्पित करतो. एका दमात नीरजनं आपली ओळख करून दिली आणि थोरात मॅडमच्या डोळ्यात जणू आधीच थांबलेलं पाणी टचकन भरून आलं. नीरज बेटा तू? थोरात मॅडमना गहिवरून आलं तसा नीरज उभा राहिला. त्यांचे हात आपुलकीनं हाती घेत त्यांना नमस्कार केला आणि खिशातून एक पांढरा लिफाफा काढून त्यानं मॅडमच्या हाती दिला. बेटा, हे काय? सेवा, शाळा माऊलीची. एवढा भरदार व्यक्तिमत्वाचा नीरज, पण त्याचाही गळा दाटून आला. मॅडमनी पाहिलं, 5 आकडी रकमेचा धनादेश होता. कशाबद्दल? मॅडम, आज 7वी 8वीतले अनेक नीरज त्या माझ्यासारखे असतील. मधल्या सुट्टीत इतर मित्र डबा खाताना स्वतःकडे पोळी भाजी नाही म्हणून बाहेर भटकणारे. नीरज, ही तर सुरुवात आहे मॅडम, शाळेसाठी अजून खूप काही करायचंय. थोरात मॅडमना शब्द सुचत नव्हते. 8वीत असताना शब्दही फुटताना बावरलेला नीरज भारावून बोलत होता, मॅडम, ती चतकोर पोळी तेव्हा पोटात गेली नसती तर? हे सर्व फक्त तुमच्यामुळे. मॅडम आता नकळत मनाने काही वर्ष मागे गेल्या आणि हातून अगदी नकळत घडलेल्या प्रयोगाची त्यांना आठवण आली.
खरं तर इतकं स्वाभाविक घडून गेलं होतं सारं की आपण यात काही विशेष केलं आहे असं त्यांना नीरज भेटेपर्यंत, म्हणजे अगदी या क्षणापर्यंतही वाटलेलं नव्हतं. पण आज नीरजचं राष्ट्रभक्तीनं भारलेलं आणि कृतज्ञतेने ओथंबलेलं उमदं व्यक्तिमत्व पाहून त्यांना वाटलं अगदी चीज झालं या प्रयोगाचं. आठवला त्यांना तो वर्ग, ती मधली सुट्टी, मी एका दूरच्या एकाकी खांबाजवळ शांतपणे उभा राहिलेला एक हडकुळा मधली सुट्टी संपण्याची वाट पाहत असलेला विद्यार्थी. अर्थात या गोष्टीचं थोरात मॅडमचं लक्ष वेधण्याचं तसं काहीच कारण नव्हतं. मधली सुट्टी ही मुलांना मोकळेपणाने त्यांच्या मनाप्रमाणे पण शिस्त पाळून वागण्याची सुट्टी असते. काही मुलं बागडतात, काही गप्पांचा घोळका जमवतात, पण अनेक जण मधल्या सुट्टीत जेवणाचा डबा खाण्यात दंग असतात. तसाच हा कुणी असेल एका खांबाला टेकून स्वतःतच रमलेला. पण लागोपाठ 3-4 दिवस त्यांना तो मधल्या सुट्टीत तिथेच दिसला. तेव्हा मात्र त्यांना वाटलं, इतका गंभीर, एकटा, ना मित्राबरोबर ना कोणी मैत्रीण, काहीतरी वेगळं कारण असणार. थोरात मॅडम त्याच्या जवळ गेल्या. पाठीवरून मायेनं हात फिरवला. तो थोडा गडबडलाच. सॉरी मॅडम, जातो वर्गात. बाळ, मी रागवायला आले नाही रे. असा एकटा उभा का? डबा वगैरे खाऊन झालाय का? नाही, भूक नाही. सकाळी 7ला शाळेत येतोस, आता 10 वाजतील, भूक कशी नाही? चल ऑफिसात चल. मॅडम कशाला? थोरात मॅडमनी त्याला आपल्या केबिनमध्ये आणलं. स्वतःची पर्स उघडली आणि आतून डबा काढला. पोळी भाजी घे प्लीज. कोण आहे ऐकायचं. एका बशीत चांगल्या 1.5-2 पोळ्या आणि भाजी दिली. कामानिमित्त केबिनमध्ये येणाऱ्या आणि लगेच निघून जाणाऱ्या शिक्षकांना मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये हा 8वी ब मधला मुलगा नीरज का बरं डबा खातोय हे कळेना. नीरजनं काही मिनिटात पोळी भाजी संपवली. काल रात्रीपासूनच्या वाट पाहणाऱ्या भुकेनं आगीनं लोण्याचा गोळा क्षणात फस्त करावा त्याप्रमाणे पोळी भाजी संपवली होती. बेटा, मग भूक नाही असं खोटं का बोललास? मॅडमनी मायेनं विचारलं. असंच. डबा का आणत नाहीस? तुझ्या वर्गातली मुलं आणतात, तू का आणत नाहीस? नीरजचे डोळे भरले. मॅडम, 4 दिवस झाले घरात भाकरीला पीठ नाही. आई भाजी विकते. तिची भाजीची पाटीच वाहतूक पोलिसांनी जप्त केली, रस्त्यात भाजी विकते म्हणून. थोरात मॅडम मनातून अस्वस्थ झाल्या. आणि वडील हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत सरकारी. शाळा सुटल्यावर मी पण कामाला जातो. पगार उद्या मिळणार आहे, त्यात भाजीसाठी आईला पाटी. थोरात मॅडमना जाणवलं, नीरजची समस्या 4 दिवसांची नाहीये. काय बरं करता येईल? नुसता एक क्षीण उसासा टाकून या मुलाच्या भुकेची सोय कशी होणार? मॅडमना अनुभवानं माहिती होतं, प्रश्नाच्या मुळाशी गेलं की उत्तर नक्की हाती येतं. नीरजला ऑफिसमध्येच थांबवून त्या 8वी ब च्या वर्गात गेल्या. नाव न सांगता त्यांनी नीरज या आपल्या वर्गमित्राची हकीकत सांगितली आणि आपल्या या मित्रासाठी आपण एक सोपा प्रयोग करायचा आहे हेही सांगितलं.
डबा रोज कोण कोण आणतं? बहुतेकांनी हात वर केलेच. मग त्यातल्या 7-8 मुलांचे 4 गट केले. मी सांगितलं, एका एका गटाने रोज आपल्या डब्यात फक्त एक चतकोर पोळी या मित्रासाठी आणायची. चतकोरच, अर्धीही नको. 8 जणांची चतकोर पोळी एकत्र केली की 2 पोळ्या होतील. भाजी तर थोडी थोडी देणं अवघड नाही. काय तयार ना? हो. मुलं अतिशय आनंदाने तयार झाली. थोरात मॅडमना खात्रीच होती, मुलांच्या मनात दुसऱ्याला आपल्या परीने मदत करायची भावना असते, ती फक्त ममतेने जागी करावी लागते. ही गोष्ट अनुभवाने त्यांना कळली होती. थोरात मॅडमनी सेवकामार्फत ऑफिसमध्ये असलेल्या नीरजला बोलावले आणि सांगितलं, या आपल्या मित्रासाठी. नीरजला संकोचल्यासारखं झालंच, पण भुकेची साधही होतीच. पुढे जमेल तेव्हा हाही डबा आणू लागला. अडचण आली की इतक्या मित्रांचे हात मदतीला होतेच. वर्ष भराभरा जातात शाळेच्या वयाची. परिस्थितीचं पिलूही पंख फुटून प्रगतीची भरारी घेतं. शाळेच्या राष्ट्रीय छात्रसेनेत नीरजनं नेत्रदीपक कामगिरी केली. 10वीला तर राजधानीतील राष्ट्रध्वज संचलनात सहभागी व्हायला निवडलं. आणि आता तर मॅडम निघू. थोरात मॅडमची स्मरणशक्ती वर्तमानावर घरंगळली. मॅडम केव्हाही साथ द्या. नीरज या शाळेला, आपल्याला आणि कुठल्याही शिक्षकाला विसरलेला नाही. मॅडमनी सेवकाकरवी निरोप पाठवला. स्टाफरूममध्ये आपल्या शाळेचाही नि भारत मातेचाही सुपुत्र येत आहे. त्या स्वतः नीरजला स्टाफरूममध्ये घेऊन गेल्या. शिक्षकांना त्यांनी अभिमानानं ओळख करून दिली. नीरजने तर सर्वांनाच ओळखलं होतं. नीरज म्हणाला, प्लीज 1 मिनिट थांबा. नि खाडकन बुटानं सावधानचा पवित्रा घेत त्यानं सर्व अध्यापकांना सॅल्यूट करत मानवंदना दिली. साऱ्याच अध्यापकांचा ऊर अभिमानानं भरून आला. नीरजच्या येण्याचं प्रयोजन सांगून हातातील धनादेशही त्यांनी दाखवला आणि शेवटी गहिवरल्या आणि अभिमानाच्या स्वरात त्या म्हणाल्या, यंदाचा आपल्या प्रजासत्ताक दिनाचा सन्माननीय पाहुणा ठरला कॅप्टन नीरज. टाळ्यांचा गजर झाला. मग पुढला सगळाच दिवस शिक्षकांच्या मनात जनात एकच चेहरा, एकच नाव गुंजत राहिलं, नीरज, नीरज. माझ्या वर्गात होता हा तो, जो तो एकमेकांना सांगू लागला. हा कथासंग्रह तुमच्या वाचनात आलाय का ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. या कथासंग्रहात 12 कथा आहेत. परिस्थितीचं रडगाणं न गाता आपल्या जिद्दीच्या जोरावर त्यावर मात करून यशस्वी होणाऱ्या मुलांच्या कथा आहेत. त्या तुम्ही वाचाच, पण शक्यतो मुलांना वाचायला द्या. आणि अशाच छान छान कथा ऐकायच्या असतील तर आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.